राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मोताळा तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावरील हल्ला प्रकरणी इंदिरानगरमधून एकाला पोलिसांनी केली अटक. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारचे मोताळा तालुका अध्यक्ष सुनील कोल्हे यांच्यावर 25 नोव्हेंबर रोजी सायंकाळी प्राणघातक हल्ला झाला होता. या प्रकरणी करण श्याम काटकर याला बुलढाणा LCB व बोराखेडी पोलिसांनी संयुक्त कारवाई करत काल शुक्रवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास बुलढाणा येथील इंदिरानगर येथून त्याच्या राहत्या घरातून अटक केली आहे. आरोपीला आज 14 डिसेंबर रोजी न्यायालयाने 16 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिल्याची माहिती बोराखेडीचे ठाणेदार सारंग नवलकर यांनी आज सायंकाळी 6 वाजता दिली आहे. अटक आरोपी करण काटकर याने सुनील कोल्हे यांना मारहाण केल्याचे कबूल केले असून त्याच्या मागे मास्टर माइंड कोण हे आता लवकरच समोर येणार आहे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर 25 नोव्हेंबर रोजी सुनील कोल्हे शेतातून घरी जात असताना तालखेड फाट्याजवळ अज्ञात 5 जणांनी त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला होता. यामध्ये कोल्हे यांना गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी बोराखेडी पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी तपासकामी विविध पथके तैनात केली होती. आरोपींचा कसून शोध सुरू होता. शेवटी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने करण काटकरला अटक करण्यात आले. कोल्हे यांच्या हल्ल्यामागे वैयक्तिक राग आहे की राजकीय वाद हे लवकरच समोर येईल. मात्र यातील इतर 4 आरोपी सध्या फरार आहे.